Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
मावस बहिणीला पळवून नेत बलात्कार केल्याचा गुन्हा सिद्ध. आरोपी मावस भावाला न्यायालयाने सुनावली 10 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा. मावस बहिणीला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेत बलात्कार करणाऱ्या आरोपी मावस भावाला 10 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा जिल्हा व सत्र न्यायाधीश RN Mehre यांनी सुनावली आहे. ही संतापजनक घटना अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात 2016 साली घडली होती. 2016मध्ये पीडित मुलीच्या नातेवाईकांनी अंढेरा पोलिसात तक्रार दिली की ते घरी झोपलेले असताना पीडिता आढळून आली नाही. त्यावेळी तिच्या नातेवाईकांच्या फोनवर आरोपीने फोन केल्याचे दिसून आले. त्यानंतर चौकशी झाली. लग्नाचे आमिष दाखवून मावस भावानेच पीडित मुलीला पळवून नेले आणि अत्याचार केल्याचे समजले. त्यानंतर तक्रारीवरून आरोपी विरुद्ध अंढेरा पोलीस स्टेशनला विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्याचा तपास करून पोलीस उपनिरीक्षक प्रकाश मुंढे यांनी बुलढाणा येथील विशेष न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणात सरकारी पक्षाची बाजू विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी मांडली. सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे एकूण 10 साक्षीदार तपासण्यात आले. ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी सरकार पक्षाची भक्कमपणे बाजू मांडून प्राप्त तक्रारीनुसार हकीकत सांगितली. पीडित मुलगी मावस बहीण असताना सुद्धा तिला लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेले, तिच्यासोबत जबरदस्ती शारीरिक संबंध ठेवले. या प्रकरणामध्ये पीडितेसह तिच्या आईने वयानुसार साक्ष दिली नाही, परंतु उलट तपासामधून आरोपी विरोधात गुन्हा सिद्ध होईल इतपत पुरावे मिळून आले. त्यामुळे आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्याने जिल्हा व सत्र न्यायाधीश 1 RN Mehre यांनी आरोपीला कलम 363 भारतीय दंडविधानानुसार 3 वर्ष कठोर शिक्षा व 1000 रुपये दंड, कलम 366 ए भारतीय दंडविधानानुसार 5 वर्षाची कठोर शिक्षा व 2000 रुपये दंड, तसेच पोस्को कायद्याच्या कलमानुसार आरोपीला 10 वर्षांची कठोर शिक्षा व 2000 रुपये दंड व दंड न भरल्यास 3 महिन्यांची साधी शिक्षा अशी शिक्षा सुनावली आहे. आरोपीला कलम 376(2) JN भारतीय दंडविधानानुसार व पोस्को कायद्यानुसार शिक्षा दिल्यामुळे स्वतंत्र शिक्षा कलमखाली देण्यात आली नाही. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष खत्री यांनी कामकाज पाहिले, तर कोर्ट पैरवी police head constable Suresh Kisan More, police station Andhera यांनी विशेष सहकार्य केले.
पोलीस स्टेशन अंढेरा हद्दीमध्ये एक अल्पवयीन मुलीला पळून नेल्याबद्दल तिच्या वडिलांनी तक्रार दिली होती.
पोलिसांनी तपासाअंती आरोपीला पीडितेसह पोलीस स्टेशनला हजर केलं आणि आरोपीला अटक केली. प्रकाश मुंडे PSI यांनी तपास करून दोषारोपपत्र जिल्हा न्यायालय बुलढाणा येथे दाखल केले. त्यानंतर सदरचे प्रकरण हे माझ्याकडे चालवण्यासाठी देण्यात आले. मी सदर प्रकरणामध्ये एकूण 10 साक्षीदार तपासले. त्यापैकी पीडितेची आई आणि पीडिता हे फितूर झालेले असताना सुद्धा त्यांच्या उलट तपासामधून आरोपीने कृत्य केलेले आहे ही बाब न्यायालयाच्या पटलावर आणली. माननीय जिल्हा न्यायाधीश मेहरे साहेब यांनी आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपीस कलम 376, कलम 363, 366 ए, पोक्सोचे कलम 6, पोक्सोचे कलम 10 नुसार 10 वर्षाची शिक्षा आणि 5,000 रुपये दंड ठोठावला.